नवरात्राला फराळ चालत नाही. नवरात्राला फराळ चालत नाही. नवरात्राला शेंगदाणे नाही, फळं नाही, साबुदाणा नाही, भगर नाही. नवरात्राला फक्त चालते भेंड्या, भेंडीची भाजी, डांगराची भाजी आणि चक्कीची भाजी चालते. फक्त भाजीच खायची. त्या महिषासूर दैत्याला फक्त भाजीवरच ठेवायचं. पाहू कसा जात नाही तर. नाही तर हे मात्र मस्तपैकी शेंगदाण्याचं कूट, तेल, साबुदाणा आणि भगर खाली तर तो महिषासूर दैत्य बाया सावरीन ना मात्र. म्हणून महिषासूर दैत्य आपल्यामध्ये जाईना, डांगर आणि चक्की आणि भेंडी फक्त या भाजीवरती ठेवायचं. 9 दिवस फक्त भाज्याच खायच्या आणि 9 दिवस घट बसून घटी बसायचं. आता घटी बसणं म्हणजे काही शक्य नाही. घटी म्हणजे तिथंच बसायचं. आता तिथं बसल्यावर हे कांद्यान वांग्यान गुरण ढोरण कोंबड्यान झोंबड्यान कोण पाहिन बुवा आता. काय काय तुम्ही श्रद्धेने गंज घट बसवते ना, कमीत कमी घटी नाही बसले तुम्ही ना, पण सकाळ आणि संध्याकाळ कमीत कमी त्याची वात उंदरांना नेली का मांजरांना नेली ते तर पाहायला जायचं. म्हणजे सकाळी तुम्ही दिवा लावून आले ना, तुम्ही पाठ फिरवले फिरवलं, मांजरानं ती वात नेली, पण जाऊ दे नेऊ द्या, तुम्ही पुन्हा संध्याकाळी या, संध्याकाळी पुन्हा दिवा लावा. तुम्ही गेल्यानंतर संध्याकाळची वातही मांजरांना नेली, पण सकाळी पुन्हा या. 9 दिवस मात्र असं कंटिन्यू तुम्हाला करायचं आहे. आणि एक गोष्ट सांगू तुम्हाला, प्रत्येक वनस्पतीमध्ये औषधी शक्ती आहे. प्रत्येक वनस्पतीमध्ये. आपलं काँग्रेस आहे का शेतामध्ये काँग्रेस, ते काँग्रेससुद्धा 2-3 दिवसापूर्वी सांगितलं ना तुम्हाला, ते काँग्रेससुद्धा औषधीवर ते, पण आपल्याला लय राग येतो त्याचा. मग त्यांना काय केलं काही नाही आपलं, ते आय काँग्रेस नाही बरं का. मग राष्ट्रवादी का, राष्ट्रवादी नाही बरं का. आणि ते आय काँग्रेस आलं होतं तेव्हापासूनच आलं ते काँग्रेस. तुम्हाला एवढा राग येतो ना, त्याचे बी पकोट होण्याच्या अगोदर सोंगून सांगून काडीची पेटीनं पेटून त्याचं बीज राहिलं नको. पण कशी जर जखम मिळणे, डॉक्टर साहेब सांगतील बाबा डायबिटीसमुळे जखम मिळत नाही, पण काँग्रेसचा तो कडू पाल्याचा रस वगैरे जर टाकला ना जखम मिळते. पण हे कवा तुम्ही त्याचा आदर कराल तेव्हा.
नाही तर तुम्ही सोंगून सांगून रागावायचा का वर दात आवळून आवळून सांगून सांगून बांधावर आणि वाळलं का फिटून दिलं का झालं. मग तुम्ही उपकार गेले तो म्हणजे कामापुरतच मामा आहे म्हणजे तो राग काढतो मावर. <laughs> आता म्हणून मात्र नवरात्रामध्ये असं बंधन नाही का तुम्ही ह्याच फुलाची माळ बनवा, त्या पानाची माळ बनवा. इथं नवरात्रामध्ये बरोबर तुम्हाला 9 दुनी 18, 17 माळी अशा बनवायच्या आहे. आणि जसं एखाद्याच मात्र दुधाचा व्यवसाय आपल्याला दूध लवकर काढलं का लवकर डेअरीला घेऊन जावं लागतं, नाही तर त्याचं फॅट कमी येतं. तिथं किती सतर्क राहावं लागतं. फेस आहे तोपर्यंत डेअरीला न्यावं लागतं. फेस एकदा शांत झाला की त्याची फॅट कमी येते. किती सतर्क राहावं लागतं. तसं मात्र इथं सुद्धा तर आजची जी माळ आहे, आजची माळ तर सूर्यदेव उगायण्याच्या म्हणजे सूर्यदेव मावळायच्या अगोदर 2 माळी बनवून ठेवायच्या. सूर्यदेव मावळायच्या अगोदर, सूर्यनारायण मावळल्यानंतर कुठल्याही झाडाचे पानं फुलं तोडायचे नाही. मग सूर्यदेव मावळायच्या अगोदर 2 माळी बनवून ठेवायच्या, कुठल्याही पानाच्या कुठल्याही फुलाच्या असू द्या, तिथं बंधन नाही. ती टणटणी राहते का ते आपली गावठी, त्या गावठीचे फुलाचे, गावठीच्या पानाचे, काँग्रेसचे, कुठले बी प्रत्येक वनस्पतीमध्ये औषधी शक्ती बरं, फक्त आपल्याला माहिती नाही. आता ते पूर्वी औषधं याच्यावरती चालायचं सगळं, आता फक्त त्याचं नान कुत्र्यालाच राहिलं, फक्त त्याचं हाडकं चावून चावून मग पोट दुखायला लागलं का मग ते हरळ खातं. तुम्हाला माहिती आहे कुत्र्या हरळ खातं, त्यालाच ज्ञान राहिलं. आपलं पोट दुखलं का पोटाची गोळी, डोकं दुखलं का डोक्याची गोळी. म्हणून मात्र त्याच्यामध्ये प्रत्येक पानाच्या फुलाच्या 2 माळी बनवून ठेवायच्या. सूर्यदेव मावळल्यानंतर एक माळ टाकायची ती, आणि एक सूर्यदेव उगायण्याच्या अगोदर माळ टाकायची. ह्या एका दिवसाच्या 2 माळी. म्हणजे सूर्यदेव उगल्यानंतर दिवस सुरू होतो. सूर्यदेव उगल्यानंतर तुम्ही म्हणणार बा आंघोळ पांघोळ करतो, धुणं धाणं करून घेऊ, स्वयंपाक बिंपाक करून घेऊ, नंतर जाऊन निवांत. याला महत्त्व नाही, याला महत्त्व नाही. सूर्यदेव मावळल्यानंतर एक माळ आणि सूर्यदेव उगवण्याच्या अगोदर पहाटे एक माळ, या एका दिवसाच्या 2 माळी. मग याच्यामध्ये 9 दुनी 18, 17 माळी मात्र अशा पद्धतीनं कुठल्याही पाना फुलाच्या वापरायचं. पण असं नाही, कधी कधी काही काही वेळेस असं करतात, घट लांबच होते कुठंतरी, तेव्हा म्हणले आज कनी सवड नाही जाऊ द्या, आज कनी सवड नाही जाऊ द्या. मग 2-4 दिवसाच्या एकाच दिवशी माळी घेऊन जाते. असं कधी चालत असतं काय? हां, तुम्ही म्हणले बा आता काही 2-3 दिवस जेवायचंच नाही, 2-3 दिवसाचं एकखटी जेवून घ्यायचं, चालतं काय असं?
ते चालेल मग 2-4 दिवसाचं पेट्रोल डिझेल एकखटी टाकून ठेवायचं गाडीमध्ये, ते चालेल. पण हे 2-4 दिवसाचं एकखटी जेवण चालेल काय? तसं जर तुम्ही 2-4 दिवस माळी टाकायला गेलेच नाही, 2-4 दिवसाची माळी एका दिवशी घेऊन गेली, असं चालेल काय? तिथं एवढं सतर्क राहावं लागतं, वेळेचं बंधन मात्र पाळावं लागतं. बरोबर त्याच वेळेला तुमच्या माळी मात्र पडल्या पाहिजे. अनेक पुन्हा मात्र आता ते झालं, ज्या टायमाला नवरात्र नववी माळा असते, तुमचे नवरात्र नवव्या माळीचाच रात्री सुटून जाते, नववी रात्र. पण नवरात्र सुटते कवा? याच्यातून खूप मोठं काहीतरी घेण्यासारखं आहे. नवव्या माळीला हा देवी माता मात्र यश प्राप्त करते, म्हणून नवव्या माळीला देवी मातेला नैवेद्य द्यायचं, त्या कडाकण्यांचा, त्या पोळ्या बनवून त्यात तळणं. आणि मग याच्यामध्ये भगवान महाविष्णूंनी मात्र देवी मातेला चक्र दिलेले. प्रत्येक देवानी, जसं आपण वणीच्या गडावर पाहतो, जेवढे हात आहे 9 हाते, इकडून 9 इकडून 9, 9 2 18 हाते, 18 भुजा. प्रत्येक हातामध्ये वेगळ्या पद्धतीचं शस्त्र आहे देवी मातेच्या, प्रत्येक हातात वेगळ्या पद्धतीचं शस्त्र आहे. आणि उग्र रूप धारण करेल देवी मातेने. कशा पद्धतीने एकदम देवी मातेला पायन ते पाहिले तुम्ही काय का देवी मातेची मूर्ती, बस अशा उग्र रूपानं ती महिषासूर दैत्याबरोबर युद्ध करते. सगळ्या देवी देवतांनी आपलं शस्त्र मात्र दिलेले, भगवान महाविष्णूने चक्र दिलेले. म्हणून मात्र या ठिकाणी भगवान महाविष्णू हा जगाचं पालन करत आहे आणि चक्रानेच मात्र त्याचा वध केला, चक्रानेच महिषासूर दैत्याचा वध केला, म्हणून चक्रपूजा करते, म्हणून चक्रपूजा करते. मग कधी कधी ज्याच्या त्याच्या इच्छाप्रमाणे काय नवरात्रामध्ये 5व्या माळीला, 7व्या माळीला, 9व्या माळीला ज्याची जशी इच्छा असेल त्याच्या पद्धतीनं चक्राची पूजा करायची. चक्राने वध केला. जसं मात्र दसऱ्याच्या दिवशी आपण पूजा कशाची करतो? शस्त्राची पूजा करतो, शस्त्राची पूजा करतो दसऱ्याच्या दिवशी. शस्त्राची पूजा का करतो आपण? शस्त्र म्हणजे काय? चाकू, सुरी, ज्याच्यापासून आपण काम करून घेतो त्याची पूजा करतो. त्याने आपलं नुकसान करू नये. नुकसान म्हणजे शस्त्र. आपण काय म्हणलो? शास्त्र.
शास्त्राचा एक काना काढला तर काय होईल तिथं? शस्त्र. शास्त्राचा एक काना काढला शस्त्र. शस्त्र म्हणजे काय? चाकू, सुरी, कुऱ्हाड, तलवार बिलवार हे नाही बरं. नुकसान म्हणजे शस्त्र, नुकसान म्हणजे शस्त्र. मग अवजारांची पूजा आपण करतो. अवजारांची, अवजार म्हणजे नांगर, वखर, ते चाकू, सुरी. का त्या चाकूनी भाजी कापता कापता आपलं बोट कापू नये, आपलं रक्त घेऊ नये म्हणून चाकूची पूजा करतो आपण. तिथं मापाला धान्य कमी बसू नये, ते शस्त्रच बरं का एक. मापाला धान्य कमी बसू नये हे शस्त्रच आहे, म्हणून मात्र तिथं मापाची पूजा करतो आपण. तरूचा काटा 1 किलो, 1.5 किलो, अर्धा किलो, पावशेर, 10 किलो, 15 किलो तरूचा काटा, हे पण शस्त्रच बरं का. त्याच्यातून सुद्धा भरभरून यश मिळावा म्हणून दसऱ्याच्या दिवशी किलो, 1.5 किलो, 2 किलो, 4 किलो तरुजा काटा, आचर, पावशेर, नांगर, वखर, इळा, कुऱ्हाड या सगळ्या शास्त्रांची पूजा करतो दसऱ्याच्या दिवशी. दसऱ्याच्या दिवशी चुकून सुद्धा गाडीची पूजा करायची नाही. गाडी आपल्या दाराच्या समोर सुद्धा लावायची नाही. हे कोणाला माहितीच नाही. काही काही दसऱ्याच्या दिवशीच गाडी आणते आणि परेशानी झाली की मग म्हणते आता काय झालं हिला. नवव्या माळीला मात्र गाडीची पूजा करा, नवव्या माळीला. म्हणून नवव्या माळीला देवी मातेला कडाकण्याचा नैवेद्य जो देतो आपण तो देवी मातेचा नैवेद्य. इतर वेळेस मात्र तुम्ही नैवेद्य देत जा, तसं काही नाही. तुम्ही जो प्रसाद बनवते भाजीचा, त्या भाजीचाच, असा दुसरा नैवेद्य नाही. पण नवव्या माळीला कडकण्याचं नैवेद्य देत जा. आपण जे घेतो तेच नैवेद्य देत राहायचा का त्यातून मात्र त्या प्रसादातून देवी मातेची शक्ती प्रविष्ट होईल, देवी मातेच्या शक्तीनं ते पवित्र होईल आणि देवी माता आपल्यातला महिषासूर दैत्य म्हणजे राग हा काढेल. नव्या रात्रीला म्हणजेच नवव्या रात्री सूर्यदेव मावळल्यानंतर, आज नवी माळ आहे समजा, नव्या माळीचा सूर्यदेव मावळला का ती माळ वेगळी राहील आणि पहाटे पहाटे मात्र 3च्या नंतर तो घट हलवून घ्यायचा, तिथलं पूर्ण धन उपटून घ्यायचं आणि ती धन्याची माळ मात्र देवी मातेला घालायची घटाला.
आणि थोडंसं धन मात्र माता भगिनींना आपल्या ह्या डोक्याच्या पाठीमागच्या बाजूला बांधायचं ते. आता काही हाऊस म्हणून बांधते, पण हाऊस म्हणून नाही बरं, माता भगिनीचं जास्तीत जास्त डोकं पाठीमागून दुखत असतं. ते जर धनाचं ते जर डोक्याच्या पाठीमागून जर बांधलं तर वर्षभर डोकं दुखणार नाही. मग आता हे काही वर्षभर बांधून ठेवायचं नाही, त्या दसऱ्याच्या दिवशीच राहिली तिथं फक्त घटाची माती, राहिली तिथं फक्त आता घटाची माती आणि घटाचं गाडगं. आणि ज्या 9 दिवस मात्र आपण त्या माळी घातल्या त्या माळी राहिल्यात, बस एवढंच. आणि तिथं मात्र आपल्याला जे एक सुपारी ठेवत असतो आपण घरातल्या देवांच्या बरोबर एक सुपारी, त्या सुपारीला मात्र वर्षात फक्त 2च आंघोळ घालायचे असतात. वर्षात 2 आंघोळी कोणत्या? गणपती बाप्पा विसर्जन करतो ना त्या पाण्यात सुपारी बुडून घेणं, त्या पाण्यात सुपारी बुडून घेणं ही एक आंघोळ समाधान. आणि नवरात्राची घटाची माती विसर्जन करतो ना त्या पाण्यात ती सुपारी बुडून घेणं ही दुसरी आंघोळ.